तीर्थ प्राशुया पंचनदीचे, करू सेवन त्या अंगाऱ्याचे.
तुझ्या दर्शनाची वारी नाही चुकणार मी बारी, तुझ्या दर्शनाची वारी नाही चुकणार मी बारी, संगती येती माझ्या थोरनी लहान. रमलं भक्तीत तुझिया आता हे सार माझ ध्यान.
आवजी सिद्ध महाराज भंडारा महोत्सव 2025. आवजी सिद्ध महाराज भंडारा यात्रा महोत्सवात येणाऱ्या भाविक भक्तांचे सुनगाव नगरीत हार्दिक हार्दिक स्वागत, तसेच महोत्सवाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
आवजी सिद्ध तुझे नाव मुखी माझ्या दिन रात,
शुभेच्छुक श्री सुरेश तुकारामजी अंबडकार, अध्यक्ष, आवजी सिद्ध महाराज संस्थान, सुनगाव.
साऱ्या ह्या भोळ्या भक्तांना आहे तुझी खरी साथ.
MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क गजानन सोनटक्के, जळगाव तालुका प्रतिनिधी.
तुझे नाव मुखी माझ्या दिन रात, साऱ्या भोळ्या ह्या भक्तांना आहे तुझी खरी साथ.
संपर्क क्रमांक 9850709477.
सेवाला भो दर्शनाची आशा ही साऱ्या भक्तांची.